तर आजचा आपला दुसरा एपिसोड हा टेलिकास्ट झालेला आहे आणि सर्वांनी जिओ हॉटस्टार आणि कलर्स मराठीवरती पूर्ण जो एपिसोड आहे तो बघितलेला आहे आणि आपण एका तडकेबाज रिव्ह्यूसोबत वापस आपल्या या चॅनलवरती आलेले आहोत. तर मीच आहे या चॅनलचा सर्वेसर्वा तुमचा Alok Frames. या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता आणि आपण वळूयात आपल्या रिव्ह्यूकडे. तर आजचा जो एपिसोड आहे तो कालच्या एपिसोडच्या एंडिंगनी सुरुवात झाला. म्हणजे काल एंडिंगला बिग बॉसनी चान्स दिला होता पण त्यांनी गमावला. मग त्यांना वापस मिळवण्यासाठी आज टास्क होणार हे स्टार्टिंगला जाहीर केलेलं की म्हणजे काही काही भागांसाठी, काही काही जसं की बेडरूम असेल, गार्डन एरिया असेल, किचन असेल, तर या सगळ्यावरती जर तुम्हाला वापस ताबा मिळवायचा असेल तर त्यांना एक टास्क कंप्लीट करावा लागेल आणि त्या टास्कच्या माध्यमातून त्यांनी जर टास्क जिंकला तर टास्क जिंकल्यानंतर त्यांना त्या गोष्टी, ते जे जागा आहे ती वापस मिळणार होती. सो सर्वात आधी सांगितलेलं की म्हणजे एपिसोडची सुरुवात झाली, सर्वात आधी सांगितलं की तुम्हाला बेडरूम एरिया हा क्लीन करायचा आहे, स्वच्छ करायचा आहे. त्याच्यानंतर स्क्रीनवरती दाखवले गेले की त्यांचा बेडरूम एरिया खूप असं त्याच्यामध्ये पसारा करून ठेवलेला त्यांच्या टीमकडून. आणि मग तिथे त्यांनी सांगितलेलं त्यांना की तुम्हाला ग्रँड प्रीमियरच्या एपिसोडच्या दिवशी जशी बेडरूम तुम्हाला मिळाली होती तशी सेम बेडरूम तुम्हाला करायची आहे. मग त्याच्यासाठी जी शॉर्टकटनं आलेली टीम आहे ज्याच्यामध्ये दीपाली सय्यद आहे, Sonali Raut आहे, परत रुचिता जामदार आहे रुचिता जामदार आहे, अजून दोन तीन कंटेस्टंट आहेत. तर त्यांना सांगितलं होतं की तुम्हाला चार कंटेस्टंट निवडायचे आहेत जे मेहनतीच्या दारातून आलेले आहेत. मग त्या चार कंटेस्टंटला जाऊन ती बेडरूम जी आहे ती साफ करायची होती. मग ते त्यांनी स्टार्टिंगला निवडलेलं आयुष संजीवला, अनुश्री मानेला, परत ओमकार राऊतला आणि विशाल कोटियानला. विशालबद्दल तर मी एपिसोडमध्ये पुढं बोलणारच आहे, सो आपण सध्या याच्यावरती फोकस करूयात. तर ह्या चौघांना बेडरूम नीट करायला सांगितलेलं सहा मिनिटामध्ये. सहा मिनिटामध्ये ती तेवढी बेडरूम जशी दिसत होती तशी ते तंतोतंत करू शकले नाहीत. तरी पण इकडे बिग बॉसने सांगितलेलं की बहुमताने तुम्हाला, सहमताने तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे की जर ती रूम तंतोतंत दिसत आहे तर तुम्हाला त्या रूमचा ताबा मिळेल आणि तुम्हाला जेवायला अन्न बिग बॉसकडून पाठवलं जाईल, म्हणजे जे काही राशन वगैरे लागणार आहे तर ते तुम्हाला पाठवलं जाईल. तर मग तसं झालं आणि ते झाल्यानंतर मग दीपाली सय्यद आणि सोनाली राऊत यांच्यामध्ये म्हणजे त्यांचं एकमत होत नव्हतं, दुमत होत नव्हतं, दुमत होत होतं, एकमत होत नव्हतं आणि तिथे थोड थोडासा त्यांचा विवाद झाला. हळूहळू दीपाली सय्यद आणि सोनाली राऊतचं जे कॅरेक्टर आहे ते बाहेर यायचा प्रयत्न ते करत आहेत आणि हळूहळू बाहेर येत आहे. आणि त्यांनी बेडरूम एरियामध्ये जो सॉरी जो डेन्यूबचा एरिया आहे त्या एरियामध्ये जाऊन त्यांनी डिस्कशन केले की कोणाकोणाला आतमध्ये पाठवायचं आणि कोणाला काय करायला लावायचं ते म्हणून. मग त्याच्यानंतर तो टास्क झाला. त्या टास्कमध्ये त्यांनी तेवढं काही चांगलं केलं नव्हतं. मग तिथं काय झालं की दीपाली सय्यद आणि सगळ्याच्या सगळ्याच टीमने एक असा निर्णय घेतला की आपण इमोशनली जाऊयात आणि असं करूयात म्हणून, आणि ते इमोशनली गेले. तिथं रुचिता जामदारचा हा एक स्टेटमेंट आलं की मी इथं गेम खेळायला आले पण मला इमोशनल ह्याचा विचार करायचा असेल तर इमोशनली अन्न माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. अन्नाचा मला ट्रॉमा आहे, लहानपणी मला अन्न नाही मिळालं, हे नाही मिळालं, ते नाही मिळालं. सो ते कुठंतरी सिम्पथी कार्ड खेळल्यासारखं वाटत होतं आणि म्हणजे तसं ते दिसत होतं तिच्या बोलण्यामधून. आणि एपिसोडमध्ये दोन तीन वेळेस ती अन्नाच्या ट तिच्या ट्रॉमाबद्दल बोललेली आहे की तिला ट्रॉमा आहे, ट्रॉमा आहे. मग तिथं विशाल कोठियाने जो खेळून आला बिग बॉस, तर त्याने एक स्पष्ट मत मांडलं की तुला ट्रॉमा आहे, तुला ट्रॉमा आहे, त्याचा गैरफायदा मी घेऊ शकतो मला ज्यावेळेस घ्यायचा आहे तेव्हा. मग ती बोलली की का? मग तो बोलला की तू नाही घेणार का? ती बोलली मी नाही घेणार. मग तो तू आहेस, मी रुचिता जामदार नाहीये, तू तू आहेस ती, मी रुचिता नाहीये ना, मी विशाल आहे, मला जसं वागायचं तसंच मी वागणार. म्हणजे त्याचं जे स्टेटमेंट आहे ते स्ट्रेट फॉरवर्ड आहे. तो आलाय फक्त गेम खेळायला आणि तो गेमच खेळणार आहे. आणि सगळ्यांना त्याने असं एक मुठीत धरलेले जे नॉर्मल कंटेस्टंट आहेत आपले, जसं की राधा पाटील झालं, जी गावाकडून मंडळी आले, परत प्रभू शेळके झाला, परत कोणी ती प्राजक्ता शुक्रे झाली, रुचिता जामदार, ह्या सगळ्यांना त्याने थोडंसं मॅन्युप्युलेट करून ठेवलेलं आहे. खरं तर सोनाली राऊत मॅन्युप्युलेट करणार असं वाटत होतं जेव्हा तिची एंट्री झाली, पण तसं नाही. सोनाली राऊतचं कॅरेक्टर थोडं वेगळंच आहे, कॉमेडी वेमध्ये आहे की कलेशी वेमध्ये आहे की तिला भांडण करायला आणलेलं आहे, अजून काहीच क्लिअर नाही तिच्याकडून. आजच्या पूर्ण एपिसोडमध्ये तर ती कॉमेडी वाटली, कारण दोन तीन इन्सिडेंट झाले जे पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेलच. आणि दुसरा जो टास्क होता तो होता भांडे घासण्याचा. म्हणजे बिग बॉसच्या त्या रूममध्ये जी रेशन कार्डची पूर्ण रूम आहे तर त्या रूममध्ये काही भांडे जे होते, मोठे मोठे भांडे, ते खरकटे तिथं आणून ठेवलेले होते, उष्टे भांडे, आणि ते त्यांना साफ करायला लावायचे होते. मग साफ करायसाठी त्यांनी निवडलं कोणाकोणाला होतं, परत दीपाली सय्यदच्या पूर्ण टीमला, म्हणजे त्या काय म्हणतात त्याला शॉर्टकटच्या दाराने आलेल्या टीमला सांगितलेलं की चार सदस्य निवडा. मग चार सदस्य निवडताना त्यांनी निवडलेलं रोशन भजनकरला, राधा पाटीलला आणि त्याच्यानंतर प्रभू शेळकेला आणि दिव्या शिंदेला. तर त्यांनी म्हणजे त्यांना भांडे घासायची होती सहा मिनिटाच्या आत. मग त्यांनी पूर्ण प्रयत्न केला सहा मिनिटाच्या आत भांडी घासण्याचा, पण सगळे भांडे त्यांनी लावले, काही भांडे राहिले, सोडून दिला तो विषय. त्याच्यानंतर इकडे आपल्या दिव्या शिंदेला धाप लागते, कारण धाप लागली कारण ते जेन्युइन आहे, एवढं सगळं तिने एकटीने ओढून आणलं आणि पळत होती, हे करत होती. सो तिला तिचा श्वास थोडासा वाढला होता, त्याच्यामुळे ती थोडंसं तिचा सीन झाला तिथे. सागर कारंडे आला पटकन वाचायला वाचवायला. त्याच्यानंतर बिग बॉसने अनाऊन्स केलं की म्हणजे बिग सोनाली राऊत आणि दीपाली सय्यद आपापसात डिस्कस करत होते की बिग बॉस कसे बायस्ड आहेत, कारण बिग बॉसला सहा मिनिटामध्ये कसं त्यांना सहा मिनिटामध्ये कसं होऊ शकतं, कसं हे होऊ शकतं, कसं ते सहा मिनिटंच दिले आपल्याला, या गोष्टीवरती ते चर्चा करत होते विशाल कोटियान, सोनाली राऊत आणि दीपाली सय्यद. सो बिग बॉसने त्याच्यावरती आक्षेप घेत सगळ्यांना गार्डन एरियामध्ये एकत्र केलं आणि सांगितलं की तिसरा टास्क होणार नाहीये, तिसरा टास्क आपण रद्द केलेला आहे आणि त्याच्यामुळं आम्ही तुम्हाला तिसरा टास्क फ्रीमध्ये जिंकायला देतोय. बिग बॉसमध्ये असं पहिल्यांदा होतं की आम्ही तुम्हाला फ्रीमध्ये टास्क जिंकायला देतोय, हे त्यांचं बोलणं होतं. कारण त्यांना तिसरा टास्क एक होऊ द्यायचा नव्हता, कारण स्पेस जास्त नव्हता एपिसोडमध्ये, ते कारण होतं. बट त्यांना कारण भेटलं, त्यांनी ते त्याच्यामध्ये इन्क्लूड केलं, दाखवलं. दुसरं इकडं चर्चा चालू होते आपल्या दीपाली सय्यद आणि प्राजक्ता शुक्रेची. कशावरती? तर लावणी आणि बार डान्सरमधला फरक. कारण आजकाल तुम्हाला माहिती आहे की भरपूर असे आहेत कलाकार ज्याची नावं तुम्हाला पण माहिती आहेत, जी बिग बॉसमध्ये सध्या आली पण आहे, ती पण म्हणजे not bar dancer सारखे डान्स नाही करत, पण लावणीच्या नावाखाली अश्लील चाळे ती करते, हे आपल्या सगळ्यालाच माहिती आहे. गौतमी पाटील असेल किंवा राधा पाटील असेल, चाहते भरपूर आहेत त्यांचे, पण लावणी हे नाव त्याला देणं हे खूप चुकीचं आहे. लावणीचं नाव त्या गोष्टीला देणं, डान्स म्हणा तुम्ही, माशप म्हणा, सॉन्ग म्हणा, ते तुम्ही म्हणा ते चालेल, पण त्याला तुम्ही लावणी म्हणता ते चुकीचं आहे. मग दीपाली सय्यदनो सय्यदने तोच मुद्दा तिथं मांडला होता की हे चुकीचं आहे, असं नाही करायला पाहिजे. आणि तिथं पाठीमागे राधा पाटील होती, ऐकत होती की तुम्ही, दीपाली सय्यद बोलली की लावणीच्या नावाखाली आजकाल बार डान्सर तुम्ही स्टेजवरती आणलेला आहे, असं ती प्राजक्ता शुक्रेला सांगत होती. आणि प्राजक्ता शुक्रे आजच्या पूर्ण एपिसोडमध्ये थोडीशी वेगळी साऊंड करत होती. जशी ती स्टेजवरती होती क्यूट, भोळी, साधी, तशी साऊंड नाही केली ती. आजच्या पूर्ण एपिसोडमध्ये तिची तिची डिफरंट वाईब दिसत होती, म्हणजे फिअरी वाईब किंवा भांडखोर वाईब म्हणता येईल, किंवा जे शोसाठी पाहिजे तशी वाईब तिच्यामध्ये दिसत होती आणि हळूहळू ती कॅरेक्टर तिचं बाहेर येणार आहे. डॅन्यूबमध्ये ती दिव्या शिंदेसोबत जे काही डिस्कशन करत होती, सॉरी दिव्या शिंदे नाही, प्राजक सॉरी रुचिता जामदारसोबत जे डिस्कशन तिचं चालू होतं आणि तिचे जे एक्सप्रेशन कॅप्चर केलेले कॅमेराने आणि ते आपल्याला दाखवलेले, मग त्याच्यामधून असं वाटतं की ती थोडीशी वेगळी आहे, तिचं कॅरेक्टर हळूहळू बाहेर येईल ते आपल्याला दिसत. मग वळत आपल्या मुद्द्याकडे, ती ती मग ती मागे ऐकलं तिने, तिने बाहेर जाऊन जी आपली तन्वी कोलते आहे, जी हॅशटॅग भांडण गर्ल तिला या एपिसोडच्या एंडिंगला नाव पडलेलंच आहे, कारण ती विनाकारण त्यांनी तिने भांडण उचललं. ऑफकोर्स फुटेज पाहिजे होतं, मसाला पाहिजे होता, त्याच्यामुळे तिने ते भांडण उचललं आणि उचलून ती हॅशटॅग भांडण गर्ल ह्या सीझनची घोषित झालेली आहे आजच्या एपिसोडमुळं. सो बाहेर गेल्यानंतर राधा पाटीलने तिची बाजू कव्हर करण्यासाठी की ती कशी बार डान्सर नाही आहे किंवा ती किती चांगला डान्स करते हे पटवून देण्यासाठी तिने तन्वी कोलतेचा सहारा घेतला. तन्वीला ती बाहेर सांगत होती की मी लावणी करते, तुम्ही माझे येऊन शो बघा, असं बघा, हे बघा, ते बघा, आणि लावणी मी फक्त एकच करते पूर्ण शोमध्ये, ती लावणी तुम्ही बघा मी कसं करते, बाकी सगळे माझे माशप असतात, बाकी सगळा माझा डान्स असतो, त्याला मी लावणी म्हणत नाही, तुम्ही का येऊन बघत नाही. आणि आजच्या जनरेशनला हेच लागतं, आजच्या जनरेशनला हेच लागतं, म्हणून ती असं ती तन्वी कोलतेला सांगते होती, आजच्या जनरेशनला हेच लागतं आणि तेच मी देतीये, <laughs> असं तिचं मत होतं. हे किती हास्यास्पद आहे किंवा किती आपण ह्याच्यावरती हसू शकतो, मजाक करू शकतो. मीमर्स तुम्ही जागे व्हा, मीम काढा, तयार व्हा, कंटेंट तुम्हाला खूप मिळत आहे. दुसऱ्या एपिसोडपासूनच तुम्हाला एवढं कंटेंट मिळते आणि प्रभू शेळके तर तुम्हाला आहेच कंटेंट द्यायला एक नंबर प्रभू शेळके. त्याच्यानंतर एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा तिथे घडला की राकेश बापटने एक मुद्दा उचललेला टॉवेलचा, की बाथरूममध्ये तुम्ही टॉवेल का सोडता, तिथं मध्ये तुम्ही का टॉवेल सोडता, ज्याचं टॉवेल आहे ते बाहेर बाहेर आणायला पाहिजे, असं तसं तो बोलून गेला. बोलून गेल्यानंतर विशाल कोटियान दीपाली सय्यदला सांगतो की घरामध्ये कोणी कॅप्टन नाही आहे, मग हा नाही सांगू शकत की कोण काय करायला पाहिजे, कोण नाही काय कर-, काय करायला पाहिजे, हा कोण आहे सांगणारा, हा कोण आहे सांगणारा, म्हणून तो असं बोलत होता. आणि मग दीपाली सय्यदने तिच्यावरती काही रिॲक्ट नाही केलं, ती ऐकत होती. आणि मग ती व-, दीपाली सय्यदला विशाल कोटियान बोलला की मी बिग बॉस करून आलो आहे, सो मला माहिती आहे लोक सर्व्हाइव्ह करण्यासाठी काय काय करतात, मुद्दामून मुद्दे उचलतात, हायलाईट होण्यासाठी मुद्दे उचलतात, सगळं करतात. मग त्याच्यानंतर दीपाली सय्यदचा लगेच एक सीन दाखवला जातो की दीपाली सय्यद बाहेरून येते आणि ॲपलचा मुद्दा उचलते.
म्हणजे ॲपलचा मुद्दा, ॲपलवरती तिथं माशा बाहेर, माशा घुमतायत, कोणी ठेवलं ते ॲपल बाहेर आणि कळत नाही का, अन्न का वाया घालता तुम्ही, आपण अशा घरात आलोय, आपण घरी आपले अन्न वाया घालतो का, मग इथं का आपण अन्न वाया घालतो, आपण आपली काय करत नाही, हे ते करत नाही, हे करत नाही. सगळ्याला कळतं तिथं कोण काय करतंय, कोण नाही काय करत. घरी कोणी असं नाही वागत, कोणी नॉर्मल वागतं, कोणी आहे तसं वागतं, कोणी काही वागतं. पण तुम्ही लगेच म्हणजे ती ट्रिगर झाली, तिला कळालं की शोसाठी अरे हा विशाल शो बघून आलाय, शो करून आलाय. मग शो करून आलाय म्हणल्यावर हा शोमध्ये टिकला होता आणि ह्याने हिंदी बिग बॉस केलेलं आहे, मग ह्याचं जर आपण ऐकलं तर आपण दिसू शकतो. ती दीपाली सय्यदची पर्सनॅलिटी पण असू शकते, पण ते सांगितल्यानंतर, विशाल कोटियानने सांगितल्यानंतर तिने ते केलं, एवढाच माझा मुद्दा आहे दिसण्यासाठी. त्याच्यानंतर आपला चहा मिळतो त्यांना. ग्रोसरीचा जो एरिया आहे ग्रोसरीचा, त्याच्यामध्ये पूर्ण ग्रोसरी येते, साखर येते, सगळं येते. मग राकेश बापट आपला जो आहे तो चहा करतो. चहा केल्यानंतर, चहा करताना आपला प्रभू शेळके जो आहे तो म्हणतो की कांदा टाका त्याच्यात. आमच्या आम्ही मी खेडेगावामधून आलोय, खेडेगावामध्ये कांदा टाकतात. अगेन खेडेगाव म्हणजे गावाकडचा तो काळ खेळला, तो बोलत होता की गावामध्ये ना कांदा टाकतो आम्ही, आम्हाला माहीत नाही हा कांदा आहे का काय, पण आम्ही टाकतो, ह्याला कांदा म्हणतो आम्ही आणि आम्ही टाकतो, त्याच्यामध्ये कांदा टाकतो चहामध्ये. असं त्याचं कार्ड प्ले करणं चालू होतं तिथं. त्याच्यानंतर चहा झाला, सगळ्या गोष्टी झाल्या. त्याच्यानंतर भांडणाला सुरुवात होते तन्वीकडून. हां, तन्वी कोलते. तन्वी कोलते म्हणजे त्यांचं नॉर्मल डिस्कशन चालू होतं ड्युटीबद्दल. मग तन्वी कोलते डायरेक्ट अटॅक करते सोनाली राऊतवरती की तू का, तुला का काम करायचं नाहीये, तू का आलीस घरात बिग बॉसच्या, मग जा घराच्या बाहेर, असं ती त्या तिला बोलते. का बोलायचं? तिला जर करायचं ती करेल. सध्या घरात कॅप्टन कोणी नाहीये, प्रत्येकजण प्रत्येकाच्या मर्जीने काम करतोय, मग तुम्ही पण तुमच्या मर्जीने काम करा. तुला कोण सांगितलेलं सगळ्यासाठी स्वयंपाक कर म्हणून? तू सीझन बघून आलीस, मागचा सीझन बघितलाय, त्याच्या आधीचा सीझन बघितलायस, म्हणून तुला माहिती आहे की गेममध्ये कसं सर्व्हाइव्ह करायचं आणि काय केल्यानंतर दिसलं दिसलं पाय दिसलं जातं माणूस. आणि म्हणजे किचनमध्ये जर मी या सगळ्या गोष्टी केल्या तर मी दिसू शकते, असं करू शकते, हे करू शकते, हे तू बघून आली आहेस.
म्हणून तू करतेस, तुला कोण कर म्हणलेलं? तू त्या सोनाली राऊतला उगाच बोलतेस. बिचारी सोनाली राऊत तिथं बसले, गप्पा मारते, सगळ्या गोष्टी करते, ती थोडंसं तिच्या कॅरेक्टर सुद्धा तिचं बिल्ड करते ती हळूहळू. तुला प्रॉब्लेम आहे तन्वी, नको प्रॉब्लेम, तेवढा टेन्शन नको घेत जाऊ सोनाली राऊत. ती करेल नाही तर नाही करेल. मग तिथं भांडणाला सुरुवात झाली तन्वीकडून. मग त्या दोघांचं भांडण रमलं. त्याच्यामध्ये रुचिता जामदारने उडी मारली. आता रुचिता जामदार कालच्या एपिसोडमध्ये तर चांगली दिसली होती की चांगली आहे, कॉन्टेस्टंट चांगली आहे असं वगैरे, पण आजच्या पूर्ण एपिसोडमध्ये रुचिता जामदार ही फुटेज खाणारी, फुटेज काय म्हणतात त्याला, फुटेजसाठी भुकेली असलेली ती दिसली आजच्या एपिसोडमध्ये. कारण त्या दोघांचं भांडणं चालू होतं, हिला मध्ये पडायची काही हिचा मुद्दाही नव्हता. ही उगाच मध्ये जाऊन त्या तन्वीला तन्वीला तन्वीकडे बोटं करू करू बोलते की तू का करतेस, तू नको करू ना, मग तू कशाला करतेस, ती म्हणते ना ती करते म्हणून, तू कशाला करतेस, असं तसं हे ते ते ती बोलली. त्याच्यानंतर मग दीपाली सय्यदचा पारा चढलेला. कशा कशामुळे तर तन्वीने बोललेलं की तुम्ही काल का काम केलं, काल का हे केलं आणि ते केलं. मग दीपाली सय्यदचं जे खरं कॅरेक्टर आहे ते बाहेर आलं, असं उफळून बाहेर आलं. ती रडली, रडून ती जोरात भांडून तन्वीला तन्वीला भांडून म्हणाली की काल मी केले, तू त्याच्यावरती मला बोललीस, तू का बोललीस त्याच्यावरती मला, मी काल सगळ्यांसाठी जेवायला बनवले ते मी चुकीचं केले का, असं केले का, तसं केले का. ते तिथं त्यांचं भांडण चालू झालेलं. मग ते भांडण झालं. त्याच्यानंतर सागर कारंडे सोनाली राऊतला विचारतो की तुझ्यामुळं भांडण झालं, तू खुश आहेस ना आता? ती म्हणते की हां मी तर खुश आहे. ती तन्वी तर इथं भांडायलाच आलेली आहे फक्त. तन्वी जी आहे ती फक्त भांडायला आलेली आहे आणि तिचं भांडण जे आहे ते चालू झालेलं आहे कालपासून, असं सोनाली सागरला सांगते. आणि मी खुश आहे आता, तिला भांडण करू दे, मी आज नाही करणार काम, मी उद्या करेल काम. नाही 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 मी आज काम नाही करणार, मी उद्या काम करणार, असं ती सागर कारंडेला म्हणते. मी माझं करते ना, माझं स्वतःचं आज पण केलं, काल पण केलं, पण आज मी काम नाही करणार, आज तिला भांडू दे, तिला पूर्ण भांडू दे, तिला फुटेज घेऊ दे, तिला सगळं करू दे. मग तिचं जे खरं रूप आहे ते बाहेर येतं. आणि तिथं सोनाली राऊतला ती बोलत असते, पण तिचं अचानक लक्ष जातं, ती ऐकत नाही असं. मग सोनाली राऊत म्हणते तू मला बोलतेस, म्हणून ती स्वतःला हसते सोनाली राऊत, तिची मजा घ्यायसाठी तन्वीची. आणि त्याच्यानंतर आपला प्रभू शेळके जो आहे तो स्वतःची टोरी स्टोरी स्टोरी सांगतो की मी बाहेर असं केलेलो, रितेश भाऊंसोबत मी ब्लॉग बनवलेला, भले ते विशाल कोटियानला प्राजक्त रुचिता जामदार आणि तन्वी कोलतेला ते खोटं वाटलेलं की हा असं केला नसेल म्हणून फेकतोय म्हणून. विशाल म्हणला सुद्धा की हा फेकतोय, असं करतोय आणि तसं करतोय. आणि ज्या वेळेस सोनाली राऊत, सो, तन्वी, दीपाली सय्यद आणि रुचिता म्हणजे सोनाली बरोबर भांडत होते, तर जेव्हा तन्वी बाजूला येऊन बसते तेव्हा विशाल कोटियान त्याला तिला समजावण्यासाठी सांगतो की मी बिग बॉस बघून आलोय आणि जर तुम्ही एकाला टार्गेट करून जर तुम्ही त्याला बोलत असाल तर ती हिरोईन दिसेल. आता तो सध्या थोडासा ओव्हर कॉन्फिडन्समध्ये येतोय की म्हणजे कसं काय काय नाही, आणि त्याला हे माहिती नाही आहे की मराठी लोकं जी आहेत ती थोडीशी वेगळी आहेत हिंदीपेक्षा आणि त्याला कुठंपर्यंत घेऊन जातील, त्याला पुढे घेऊन जाण्याचं जे आहे ते फक्त मराठी लोकच करू शकतात. त्याला जर शोमध्ये पुढे जायचं असेल तर त्याला मराठी लोकांचा विचार करून पण खेळायला पाहिजे, म्हणजे त्याने खेळलं पाहिजे. पण तो सध्या ओव्हर कॉन्फिडन्समध्ये येतोय की हां मला मला येतंय, मी शो करून आलोय, सो मला सगळंच कळतं असं तसं म्हणून तो त्याने चालू केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर राकेश बापट एक छान मुद्दा घेऊन येतो की ग-, आपण घरामध्ये सध्या कॅप्टन कोणी नाही आहे, त्याच्यामुळे आपण डिसाईड करूयात आपापसात बसून की ड्युटी कोण कोण काय काय करणार म्हणून. टॅवेलच्या मुद्द्यामुळे विशाल कोटियान ट्रिगर, ट्रिगर झालेला, त्याच्यामुळं त्याने वेगळंच घेतलेलं आहे की मी आता राकेश बापटसोबत भांडणार, राकेश बापटच्या विरोधात भांडणार म्हणजे मी दिसणार, किंवा त्याला असं वाटत असेल की जास्त फुटेज त्याला मिळू शकतं राकेश बापटला भांडल्यामुळं. पण राकेश बापट सध्या डोक्यानं खेळतोय आणि तो सध्या कुठल्याच मुद्द्यामध्ये पडत नाहीये, जे अननेसेसरी मुद्दे आहेत त्याच्यामध्ये तो पडत नाही. त्याने एक छान मुद्दा आणला होता की सगळे आपण घरामध्ये वेगवेगळं काम केलं पाहिजे आणि आपण बसून डिसाईड करूयात. त्याच्यावरती विशाल कोटियानचा मुद्दा येतो की let them decide what they want to do, असं तो बोलतो की म्हणजे त्यांना करू दे, त्यांना काय करायचं आहे, तुम्ही का सांगताय, आपल्या ह्या घरामध्ये कोणी कॅप्टन नाही मग तुम्ही नाही सांगू शकत. तरी राकेश बापटने आवाज न उचलता शांतपणे त्याला समजावून सांगायचा प्रयत्न केला, पण ते काही सक्सेसफुल झालं नाही आणि मुद्दा जो आहे तो दुसरीकडेच डायव्हर्ट न होता मुद्दा एंड झाला. आणि मग एपिसोडची जी एंडिंग आहे ती सोनाली राऊत, करण सोनवणे आणि ओमकार राऊत यांच्या डिस्कशनने झाली की ते डिस्कशन डिस्कस करत होते की आज कसं तन्वी कोलते आणि दीपाली सय्यदने खाण्याच्या मुद्द्याला उचलून धरलं आणि इम्पॉर्टन्स दिलं. एकतर तुम्हाला कोणी करत सुद्धा म्हणलं नव्हतं ज्यावेळेला, तरी तुम्ही केलात आणि तुम्ही आता सांगताय की तुम्ही करा हे ते म्हणून, मी केलं मी केलं म्हणून तुम्ही इमोशनल होताय.
असं म्हणून आणि एपिसोडची एंडिंग झाली. आणि काय प्रोमो आलाय आजचा भाईसाब, उद्याच्या एपिसोडचा एक नंबर. म्हणजे करण सोनावणे आता प्ले मोडमध्ये आलेला आहे आणि तो खेळायच्या मोडमध्ये आलेला आहे. आणि करण सोनावणेकडे रुचिता जामदारची की होती जी खूप इम्पॉर्टंट होती, पण रुचिता जामदारने ती त्याला दिलेली स्वतःहून, स्वतःच्या मनाने. मग आता करण सोनावणे म्हणतोय की मी तुला ती वापस नाही देणार आणि बिग बॉसने तर तिला स्पेशल रूममध्ये जाण्याचा ॲक्सेस दिलेला आहे, पण त्याला तिथं लागते की, आणि की तर रुचिता जामदारकडे नाही आहे. आता करण सोनावणे मस्ती करतोय की तो खरंच देत नाहीये की ह्यांच्या दोघांमध्ये भांडण होतं, रुचिता जामदार करण सोनावणे काय होतं काय नाही हे आपल्याला कळेल उद्याच्या एपिसोडमध्ये. सो आपण भेटूयात उद्याच्या एपिसोडच्या रिव्ह्यूसाठी.